जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा 2023चा एक छोटंसं अपडेट आहे. तर मित्रांनो, यावर्षी म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांना अग्रिमची रक्कम मिळाली नाही आणि सोयाबीनसाठी हा जो अग्रिम मंजूर झाला होता त्याची काहीला 10 नोव्हेंबरला, काहीला 13 नोव्हेंबरला, म्हणजे वेगवेगळ्या तारखेला आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम प्राप्त झालेली आहे. त्याच्या तारखा वेगवेगळ्या असू शकतात मित्रांनो, परंतु बीड जिल्ह्यामध्ये जर बघायचं झालं तर 10 नोव्हेंबरला, काहीला 13 नोव्हेंबरला, म्हणजे असं 17 नोव्हेंबरला, अशा वेगवेगळ्या तारखेमध्ये ही रक्कम मिळालेली आहे. आणि आजचं जे आपण अपडेट पाहिलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की विमा कंपनीने 91,181 तक्रारी ह्या पूर्णपणे फेटाळून लावलेल्या, त्याचं काय कारण दिलेलं आहे ते आज सविस्तर अपडेट आपण आपल्या या आजच्या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. आता सध्या मित्रांनो मे महिना सुरू आहे आणि पीक विम्याची जी रक्कम आहे तर नोव्हेंबर महिन्यातच शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होणं गरजेचं असतं, परंतु मे महिना जरी आला तरी अद्यापही शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही आहे. तर सविस्तर अपडेट आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे जे अपडेट आहे परभणी जिल्ह्याचं अपडेट आहे आणि या ठिकाणी बघू शकता की परभणी जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत गतवर्षी 32% पावसाची तूट व खंड स्वरूपाच्या पावसाने खरीप हंगामातील पिकांना मोठा फटका बसला. त्यामुळं विमा भरलेल्या 6,61,823 शेतकऱ्यांना मोबदला मिळणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. उलट विमा कंपनीकडे प्राप्त झालेल्या 1,93,967 तक्रारीपैकी या कंपनीने केवळ 1,02,786 तक्रारी ग्राह्य धरून 91,181 तक्रारी रद्द केल्या. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चेष्टा सुरू असताना प्रशासन मात्र बघ्याची भूमिका घेत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. क्षेत्रावरील सोयाबीन, कापूस, तूर, उडीद पिके संरक्षित केली होती. त्यामुळे नैसर्गिक संकटाच्या चक्रापासून शेतकरी निश्चित होता. त्यात घडले असेही जिल्ह्यात गत खरीप हंगामात सरासरीच्या तुलनेत 32% पावसाची तूट व खंड स्वरूपाचा पाऊस झाला. त्याचा फटका सोयाबीन, कपाशी व तूर पिकाला मोठ्या प्रमाणात बसला. त्यामुळे शेतकरी संकटात सापडले. या शेतकऱ्यांना विमा कंपनीने विना पंचनामा सरसकट मोबदला देणे अपेक्षित होते, परंतु तसे झालेले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा कंपनीकडे नुकसान झाल्याच्या तक्रारी कराव्या लागल्या. या तक्रारीमध्ये ऑफलाईन, ऑनलाईन व कॉल सेंटर या तीन प्रकारामध्ये होत्या. या तीनही प्रकारातून विमा कंपनीकडे 1,93,967 शेतकऱ्यांनी सोयाबीन, कपाशी, तूर, मूग, उडीद आदी पिकांचे नुकसान झाल्याचे नमूद केले. मात्र विमा कंपनीने आपली मनमानी करत 1,02,078 तक्रारी ग्राह्य धरल्या असून 91,181 तक्रारी फेटाळून लावल्या आहेत. त्यामुळे 50% अनुदान तक्रारी ग्राह्य न धरल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले.
असे असताना जिल्हा प्रशासन मात्र बागेची भूमिका घेत असल्याने शेतकऱ्यांमधून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. नियम तुमच्यासाठी नाहीत का? विमा कंपनीने शेतकऱ्याकडून 72 तासाच्या आत तक्रारी प्राप्त झाल्या नसल्याचे कारण देऊन मोठ्या प्रमाणात या तक्रारी फेटाळून लावल्या. परंतु दुसरीकडे राज्य आणि केंद्र शासनाने शेतकऱ्यांना देऊ केलेली रक्कम विमा कंपनी नियमानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर नोव्हेंबर महिन्यापर्यंत टाकणे गरजेचे होते. परंतु सध्या मे महिना सुरू असतानाही बहुतांश शेतकऱ्यांना पात्र ठरूनही मदत मिळालेली नाही. त्यामुळे नियम केवळ शेतकऱ्यांसाठी असतात का, असा प्रश्न या निमित्ताने आता उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, सोयाबीन उत्पादकांना अग्रिम दिला, पुढे काय? सरासरीच्या तुलनेत 32% पावसाची तूट आल्याने सोयाबीन उत्पादनात 57% घट आल्याचा अहवाल प्रशासनाने विमा कंपनीला दिला. त्यानंतर विमा कंपनीने 6,61,823 शेतकऱ्यापैकी 4,41,173 शेतकऱ्यांना 25% रक्कम अग्रिम पोटी दिली. मात्र त्यानंतर एक पैसासुद्धा दिलेला नाही. यामुळे जिल्हा प्रशासन केवळ बग्याची भूमिका घेत असेल तर शेतकऱ्यांसाठी हा चिंतेचा विषय आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी 91,181 तक्रारी ह्या पूर्णपणे फेटाळून लावले, त्याचे वेगवेगळे कारणं दिलेले आहेत, आपण ते आता पाहिलेले आहेत. तर मित्रांनो, छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.